श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत यंदाची 2026 सालची संक्रांत तब्बल 11 वर्षांनी एका अत्यंत दुर्मिळ योगायोगाने येत असल्याचं सांगितलं जातंय. या संक्रांतीला फक्त तिळगुळच नाही तर अनेक शुभकार्याचेही महत्त्व आहे. त्याचबरोबर आज आपण जाणून घेणार आहोत की 2026ची मकर संक्रांत नेमकी कशावर आहे, तिचं वाहन काय, वस्त्र कोणते आणि येणाऱ्या वर्षासाठी ती काय संकेत घेऊन येत आहे. याशिवाय कोणत्या राशीच्या लोकांनी काय दान करावे याची सविस्तर माहिती चला जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व आणि उत्तरायणाचा प्रारंभ कधी होणार आहे ते आधी बघूया. हिंदू पंचांगानुसार सूर्याचे धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणे यालाच मकर संक्रांती असं म्हणतात. हा दिवस उत्तरायणाचा प्रारंभ मानला जातो. हा काळ अत्यंत शुभ, पुण्यदायी आणि फलदायी मानला जातो. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तर दिशेकडे सरकतो, ज्यामुळे दिवसाचा कालावधी वाढतो आणि रात्रीचा कालावधी कमी होत असतो. हा बदल शुभ आणि मांगलिक कार्यासाठी अत्यंत फलदायी मानला जातो. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती बुधवारी दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे बुधवारी 14 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी आणि या पुण्यकाळाची समाप्ती होणार आहे सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी. तब्बल 2 तास 32 मिनिटाचा कालावधी पुण्यकाळ असणार आहे. याही व्यतिरिक्त महापुण्यकाळाचा मुहूर्त दुपारी 3 वाजून 13 मिनिटांपासून ते सायंकाळी 4 वाजून 58 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि हा महापुण्यकाळाचा मुहूर्त तब्बल 1 तास 45 मिनिटाचा असणार आहे. या कालावधीमध्ये आपण शुभ कार्य करू शकता. या पुण्यकाळामध्ये केलेले स्नान, दान, जप आणि उपासना याला विशेष महत्त्व आहे. आता 2026मधील मकर संक्रांती आणखी विशेष आहे, कारण या दिवशी एकादशीचा दुर्मिळ योगायोग जुळून येत आहे. तब्बल 11 वर्षांनी संक्रांती आणि षटला एकादशी एकाच दिवशी आल्याने या दिवसाचं महत्त्व कैकपटीने वाढलंय. याशिवाय या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग असे दोन अत्यंत शुभ योगही बनत असल्याचं सांगितलं जातंय. या योगामध्ये सुद्धा केलेले कोणतेही शुभ कार्य, दानधर्म आणि पूजा अर्चना अधिक फलदायी ठरतात आणि अडथळे दूर होतात असं सांगितलं जातं.
आता ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक वर्षी संक्रांती देवीचं वाहन, वस्त्र, दिशा आणि हातातील वस्तू बदलत असतात. त्यावरून वर्षभराचे फळ सांगितले जाते. मग यंदा संक्रांती देवीचे स्वरूप कसे असणार आहे, वाहन काय असेल, वस्त्र कोणती परिधान केलेली आहेत आणि शुभ अशुभ संकेत कुठले आहेत याचं स्वरूप पाहूया. संक्रांती देवीचे स्वरूप बघायचं झालं तर तिचं वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, हातात गदा धारण केलेली आहे, वयाने कुमारिका असून बसलेल्या अवस्थेत आहे, हातात जाळीचं फूल घेतलेलं आहे, पायास भक्षण करीत आहे. त्याचबरोबर पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, ईशान्येकडे पाहत आहे. वार बुधवार, अनुराधा नक्षत्र आहे आणि गंधद्रव्य कुमकुम आहे. सोबतच चांदीचं भोजनपात्र आहे. संक्रांतीचं या स्वरूपावरून येणाऱ्या वर्षासाठी काही महत्त्वपूर्ण संकेत मिळतात, जसे की संक्रांत सरकार आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चांगली राहील, वस्तूंची किंमत सामान्य राहील, लोकांना आरोग्य लाभ मिळेल, विविध राष्ट्रांमधील संबंध सलोख्याचे राहतील, अन्नधान्याच्या साठ्यात वाढ होईल. ज्योतिषशास्त्रानुसार संक्रांतीच्या दिवशी देवीने जे वस्त्र, भूषण आणि खाद्यपदार्थ धारण केलेले असतील त्या संबंधित वस्तूच्या किमतीवर वर्षभर परिणाम होऊ शकतो. आता यावर्षी देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाच्या वस्तू आणि बांगड्या भूषण म्हणून धारण केल्यामुळे बांगड्यांशी संबंधित वस्तूमध्ये काही चढ उतार येऊ शकतात किंवा संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले आहे ते आपण धारण करू नये अशीही मान्यता आहे. त्यामुळे देवीनं पिवळे वस्त्र परिधान केले आहे म्हणून यंदा महिलांनी पिवळे वस्त्र परिधान करू नये असंही सांगितलं जातं. मात्र आपापल्या भागातील प्रथा परंपरेनुसार आपण हे सण साजरे करू शकता. शिवाय देवी पायस भक्षण करत असल्याने दुग्धजन्य पदार्थ किंवा खिरीशी संबंधित वस्तूवर काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी दुग्धजन्य पदार्थ टाळावे असाही याचा अर्थ मानला जातो. आता मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं, काय करू नये, कोणती शुभ कार्य करावी, तर मकर संक्रांती हा पुण्यसंचयाचा दिवस मानला गेला. या दिवशी काही गोष्टी नक्की कराव्यात. गंगा, यमुना किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. सूर्योदयापूर्वी पवित्र स्नान करावं, सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावं आणि त्याची उपासना करावी, सूर्यपूजा करावी. या दिवशी केलेले जप, तप आणि ध्यान विशेष फलदायी ठरतात. त्यामुळे जप, ध्यान आणि उपासना करावी. सुहासिनी महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून तिळगुळ वाटून वाहन द्यावे. महिलांनी वसा भरावा, गाईला चारा द्यावा. गाईला चारा देणं आणि तिला गवत खाऊ घालणं पुण्यकारक मानलं जातं.
आता मकर संक्रांतीला दानधर्म करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे दान केल्याने पापाचा क्षय होतो अशी मान्यता आहे. शिवाय यामुळे धनवृद्धी होते आणि आरोग्यात लाभही होतो. यथाशक्ती आपण काही वस्तूचं दान करू शकता, ज्यामध्ये तीळ, तिळाचे पदार्थ, गूळ, तीळपात्र, नवीन भांडी, वस्त्र, गाय दान केली जाते. शक्य नसल्यास गोशाळेत दान द्यावं. गहू, तांदूळ, डाळी असे धान्य दान करावेत. सोनं दान करू शकता, भूमी दान करू शकता, घोडा दान करू शकता. गरजू आणि ब्राह्मणांना अन्नदान सुद्धा करू शकता. आता प्रत्येक राशीसाठी विशिष्ट दान सांगितलेले आहे, ज्यामुळे ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि सुखसमृद्धीही वाढते असं सांगितलं जातं. पण आपण आपल्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आपल्या राशीनुसार दान करू शकता. आता संक्रांतीचा उत्सव 3 दिवस साजरा केला जातो, ज्यामध्ये भोगी, मकर संक्रांती आणि किंक्रांत असे सण येतात. 13 जानेवारी रोजी भोगी आहे. या दिवशी शरीराला उष्णता देणारे आणि पौष्टिक पदार्थ खाल्ले जातात. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवण्याची परंपरा अनेक भागात आहे. त्यानंतर 14 जानेवारी रोजी मकर संक्रांती साजरी केली जाते. हा मुख्य सणाचा दिवस असतो. या दिवशी तिळगुळ वाटला जातो, हळदी कुंकू केले जाते आणि दानधर्मसुद्धा केला जातो. 15 जानेवारी रोजी किंक्रांत आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असं म्हणतात. काही ठिकाणी या दिवशी किंक्रांत देवीची पूजा केली जाते. या दिवशी कोणतेही शुभकार्य करणं टाळावं असं मानलं जातं. आजही महाराष्ट्रात घरोघरी मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणारा हळदी कुंकू सोहळा आणि मकर संक्रांत, ज्यात उखाणे, गाणी आणि वाणाची देवाणघेवाण होते. मकर संक्रांत या सणाशी जोडलेला हळदी कुंकू सोहळा मुख्यतः महाराष्ट्रातील सुहासनी साजरा करतात, जो मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालतो. हळदी कुंकू सोहळ्याचे आध्यात्मिक महत्त्व आणि आदिशक्तीची जागृतीसुद्धा आहे. असं म्हणतात की हळद सौभाग्याचे प्रतीक आणि कुंकू शक्तीचं प्रतीक आहे. हळदी कुंकू लावणं हे विश्वातील निष्क्रिय आणि आदिशक्तीच्या तरंगांना जागृत करण्यासारखं आहे. त्यामुळे व्यक्तीच्या मनात सगुण भक्तीची छाप पडते आणि देवाबद्दलची भक्ती आणि भावही वाढतो. एक स्त्री दुसऱ्या सुहासिनीला हळद कुंकू लावते आणि वाण भेट देते, हे तिच्यातील देवी शक्तीला म्हणजेच आदिशक्तीला शरण जाणं आणि कृतज्ञता व्यक्त करणं असाही त्याचा अर्थ आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सौभाग्य वाढतं. तर 2026च्या मकर संक्रांतीविषयी ही होती संपूर्ण माहिती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.